माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. योगी सम्राट संत गजानन महाराज की जय. रामकृष्ण. चराचरात निवास करणारा परमात्मा अनंत कोटी ब्रह्मांड नायक. काळाच्या अनंत पोकळीमध्ये जेव्हा काहीच नसते तेव्हा तोच परमात्मा विराजमान असतो. संपूर्ण ब्रह्मांडाची उत्पत्ती, स्थिती आणि लय तो परमात्मा करतो आणि तोच परमात्मा अनेक रंगामध्ये, अनेक ढंगामध्ये, अनेक आकारात, अनेक प्रकारात अवतरित होतो. असा जो परमात्मा, तो परमात्मा भगवान पांडुरंग परमात्मा आहे. तो परमात्मा सर्व देवांचा देव आहे. त्या परमात्म्याची मूर्ती ही कुणीही घडवलेली नाही आणि कुणीही बसवली नाही. अर्थात पांडुरंग परमात्म्याची प्राणप्रतिष्ठा, पंढरपूरच्या पांडुरंगाची देवाची प्राणप्रतिष्ठा कुणीही केली नाही, नाही घडविला, नाही बैसविला. मग तो इथं कसा काय आला? तर आला नावारूपा, अर्थात नावाला रूपाला आला याचा अर्थ असा आहे, तो परमात्मा आधी निराकार होता, त्याला आकार नव्हता. निराकार परमात्मा नराकार झाला. कुणासाठी आला? पुंडलिकाच्यासाठी आला. पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. संपूर्ण जगाचा उद्धार करण्यासाठी ज्या ठिकाणी चंद्रभागा आहे त्या चंद्रभागाच्या तीरावर असलेली पंढरी, त्या पंढरपूरचं वर्णन करत असताना असं म्हटलंय की जेव्हा कुठे काहीच नव्हतं, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा जे क्षेत्र होतं ते पंढरपूर क्षेत्र होतं. आणि त्या पंढरपूर क्षेत्रामध्ये भगवान पांडुरंग परमात्मा पुंडलिकाच्या भेटीसाठी परब्रह्म आलं. निराकार परमात्मा झाला, निराकार परमात्मा आकाराला आला, साकार झाला. निर्गुण परमात्मा सगुण झाला आणि त्या परमात्म्याचा वेध महाराष्ट्रातील जेवढे काही संत होऊन गेले, संतांची मांदियाळी आहे, त्या सर्व संतांना त्या देवाचा वेध लागला. माऊली ज्ञानोबा यांनी आपल्या जीवनातील आवड व्यक्त करत असताना एक अभंग लिहिला की माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुणी वेद.
भगवान परमात्म्याच्या रूपाच्या ठिकाणी माऊली ज्ञानोबाराय बरं का मोहित झाल्या. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात की रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. तो हा, तो म्हणजे निर्गुण, हा म्हणजे सगुण, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा. असा तो परमात्मा, त्या परमात्म्याचा वेध सर्वांनाच लागला. माऊली ज्ञानोबारायांनी गुढी अर्थात पताका खांद्यावर घेऊन पंढरपूरची वारी केली. त्या ज्ञानोबारायांनी आपल्या जीवनामध्ये नुसतं वारी नाही केली, तर ज्ञानोबारायाचा अवतार महाविष्णूचा अवतार, सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानोबाराय महाविष्णूचा अवतार आहे आणि जेणे गीता उपदेशिली तीही विटेवरी माऊली. अर्जुनाला किंवा अर्जुनजीला झालेला मोह, तो मोह घालवण्यासाठी, तो मोह नष्ट करण्यासाठी बर का भगवान कृष्ण परमात्माने अर्जुनाला आणि गीता सांगितली, गीता तत्व सांगितलं, गीता तत्वज्ञान सांगितलं. आणि जेणे गीता उपदेशिली तीही विटेवरी माऊली. भगवान कृष्ण परमात्माच पंढरपूरला आला आणि पंढरपूरला सगुण साकार मूर्ती समचरण दृष्टी विठेवरी साजरी. तुकोबाराय सांगतात तेथे माझी हरी वृत्ती राहो. ज्ञानोबाराय म्हणतात मला तो आवडला, जीवापेक्षा आवडला बरं का, असा तो परमात्मा. आणि ज्या परमात्म्याने गीता सांगितली तोच परमात्मा पंढरपूर क्षेत्रामध्ये विठ्ठल या रूपाने, नावाने, नावाला रूपाला आला. आणि तेच विठोबा लोपले ज्ञान जगी हित नेनते कोणी. जगतामध्ये ज्ञान लोप पावल्यामुळे तेच ज्ञानोबाराय अर्थात पांडुरंग परमात्माचाच अवतार, अवतार पांडुरंग नाव ठेवले ज्ञानी. ज्ञानोबाराय म्हणजेच भगवान पांडुरंग परमात्मा, भगवान विष्णू म्हणजेच कृष्ण, कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ, मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. त्या ज्ञानोबारायांनी आळंदीला अवतार धारण केला. तर कशासाठी? संस्कृत भाषा जगाशी कळेना, संस्कृत भाषा जगाशी कळेना, म्हणून नारायणा करुणाली, तोच अवतार धरी अलंकापुरी, ज्ञानाबाई सुंदरी तारावया. अर्थात संस्कृत ज्ञान भाषा हे लोकांना कळत नव्हतं, ते सर्वसामान्य जनतेला कळावं ह्यासाठी म्हणून ज्ञानोबाराय अवतार धारण करतात आणि ज्ञानेश्वरी, ह्या ज्ञानेश्वरीला मातृभाषेत अर्थात मराठी भाषेमध्ये ज्ञानोबाराय गीतेवर सुंदर अशा प्रकारची टीका, गीतालंकार नाम ज्ञानेश्वरी ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. त्या ज्ञानेश्वरीमध्ये 56 भाषा आहेत बरं का. 56 भाषेचा केलासे गौरव आणि भवार्णवी नाव उभारिले. अशी ती संसार सागर तरून जाण्यासाठी ज्ञानेश्वरी आहे. पण ज्या लोकांना ज्ञानेश्वरी ही कळत नाही बरं का, त्या लोकांसाठी माऊलींनी हरिपाठ हा ग्रंथ लिहिला. ग्रंथ अगदी छोटासा आहे. ज्या हरिपाठ ग्रंथामध्ये 27 अभंग आहेत बरं का. आजपर्यंत.